अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता हेही प्रथा अध्यक्ष मोदय हो योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष मोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यली ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव हे कोरडकर मी इतकं माणूस आहे की नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती महोदय मंत्री बोलत आहेत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय ना अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतात श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराज बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार अध्यक्ष मोदय यांना ज्याला सांगा की भालराव ज्ञान पाटो अध्यक्ष बोले आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचे सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवते ज्यांचा राजा कोण म्हणून सांगा विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आम्हाला काय शिकवत आहे आम्हाला शिकवत काय पहिला ज्यांचा राजा म्हणू नका पहिला पहिला आपला सन्मान्य सदस्य खाली बसून या सर्व संबंधित सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका या उगाच्या चुकीची माहिती असता का आम्हाला हे का आता आम्हाला शिकवणार काय हा पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा हा उगाच्या इथे ओळ बडबात नाही करायचा आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला देतो आणि हे आम्हाला हे आम्हाला शिकव जाणताय छत्रपती शिवराया छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बोलाय ना विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली सांगा विषयावर बोलाश ना स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं आम्हाला अंत्यक्षा मध्ये बोलायला सांगानी सदस्य आम्ही ऐकता जास्त बोलायला नको पंडित बोला हो राहुल गांधी जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात बोलायला सांगा अध्यक्ष मध्ये आम्ही विषय सोडून अध्यक्ष मध्ये कोण लागून गेला तर निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय अध्यक्ष मोदय सर्व सन्मान्य विनंती बसून घ्या जागेवर बसून घ्या बसून घ्या काढून टाका टाकायत उगाय आम्हाला शिकवतायत बसा बसा सर्व बसा सर्व बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला ऑन सर्व बसा तुम्ही सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे होऊन बोला अध्यक्ष आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष मोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं से, जायचं नाही आम्हाला पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत करे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय आख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे या सर्वावर आपलं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम